दहा सप्टेंबरला डाक अदालतीचे आयोजन. पोस्ट विभागाच्या तक्रारी सोडवण्यासाठी बुलढाणा डाकघर विभागामार्फत बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डाक अदालतचे आयोजन करण्यात आले आहे. पोस्टाच्या कार्याविषयी किंवा कामासंदर्भात सहा आठवड्यात तक्रारीचे निवारण झालेले नसल्यास अशा तक्रारींची दखल डाक अदालतीमध्ये घेतल्या जाणार आहे. देशातील पोस्टाची सेवा ही सामाजिक आणि आर्थिक जीवनाचा एक अभिन्न भाग आहे. देशातील प्रत्येक नागरिकांच्या मनामध्ये पोस्टाच्या सेवेने वेगळ्या प्रकारचे स्थान निर्माण केले आहे. पोस्ट खाते हे लोकांना चांगल्या प्रकारची सेवा देण्याचा व ग्राहकांचे जास्तीत जास्त समाधान करण्याचा प्रयत्न करते. ही सेवा देताना संभाषण, पत्रव्यवहार किंवा सेवेमधील काही त्रुटीमुळे पोस्टाच्या सेवेबद्दल तक्रारी होतात. तक्रारीचा योग्य प्रकारे न्याय निवाडा करण्यासाठी पोस्ट खात्यामार्फत डाक अदालती घेण्यात येते.